विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अंबादास दानवे यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ती योग्य आहे का? विरोधकांचं काय म्हणणं आहे?
नाही, खरं म्हटलं तर ही कारवाई खरं त्यांच्याकडून काल झालेली घटना जी आहे त्या घटनेबद्दल ही घटना होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती होती, परंतु दुर्दैवाने ही घटना घडली. आज आम्ही सगळेजण बसून यामध्ये मार्ग काढण्याच्या संदर्भातला प्रयत्न करत होतो. मी सतेज पाटलांनी प्रयत्न करून हे त्यांना मला दिलगिरी त्यांनी व्यक्त करावी आणि त्याच्यामध्ये माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची आमची भूमिका होती. दुर्दैवाने तसं झालं नाही आणि ठरवून मग सभापतींनी आणि सर्वांनी सत्तारूढ पक्षांनी ठरवून त्यांना निलंबित करण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने
दानवे साहेबांना कुठेतरी बोलायलाच वेळ दिला नाही का, का कुठेतरी हे ठरवून करण्यात आलंय?
आम्ही हाच प्रयत्न करत होतो की दानवे साहेबांना त्यांचं मत मांडून दिलगिरी व्यक्त करायला लावावी आणि म्हणजे ते सांगावं, परंतु त्यांना बोलूनच दिलं गेलं नाही आणि डायरेक्ट निलंबनाचा कारवाई केलेली आहे, ती चुकीची आहे म्हणून आम्ही निषेध करून बाहेर पडलो.
आज महाविकास आघाडीने त्या ठिकाणी सभात्याग केलेला आहे. नेमकं उद्या काय असणार आहे? कारण पाच दिवस, आता पुढचे पाच दिवस विरोधी पक्ष नेते हे सभागृहात नसणार आहेत. नेमकं सभागृह कसं चालणार मग?
नाही, उद्याची स्ट्रॅटेजी आम्ही उद्या ठरवू. आज तर बहिष्कार टाकून आम्ही बाहेर निघालेलो आहे. उद्याचं काय करायचं आहे उद्या आम्ही सकाळी बसून ठरवू.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन सह मी सूरज सावंत, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.